गुड मॉर्निंग मित्रांनो, साक्षीची देवपूजा चाललेली आहे. आज संपूर्ण ब्लॉग आपण तुम्हाला दाखवणार आहे. दिवसभरामध्ये आम्ही काय काय करतो, कुठं कुठं जातो वगैरे, कसं काय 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 नाही ते. असं असं छोटंसं सुंदरपैकी असं मंदिर पण आहे आपलं आणि इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे, कारण की साक्षीची तब्येत थोडीशी ठीक नव्हती, पण झाली आता थोडीशी नीट. तर आज संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपण दाखवणार आहे, कुठं कुठं जाणार आहे काय वगैरे. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. साक्षीला आज सकाळ सकाळ गावावरून खूप छान असं काहीतरी आलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. काय आलंय, मम्मीनं तिच्या काय पाठवून दिलंय, पप्पांनी काय पाठवून दिलंय, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे. काय करते साक्षी?
मम्मीने पाठवले दूध.
होय, अयो आईला हवा आहे लईच लोका.
केवढं पाठवलं.
बघा, तर आईचं प्रेम हे शेवटी आईचंच प्रेम असतं मित्रांनो.
अजून काय पाठवलं बघायचं का?
बघ, हां दाखव
दाखव. बघा
दाखव.
धपाटी.
आयुष्यपत. तर मम्मीनं हिच्यासाठी धपाटी पाठवले, तर लईच खुश झाली बघा. बघितलं का? कारण की हम्म दाखव.
अजून काय पाठवलं? गावाकडचं तिखट.
आयुष्यपत. हा ना.
हम्म.
तर मित्रांनो, गावाकडून साक्षीसाठी तिखट पाठवलंय. काय काय पाठवलंय बघू, सांग.
तिखट पाठवले, धपाटी, दूध.
होय,
दूध सारखंच पाठवते ते ना.
हा, प्रत्येक वेळेस दोन तीन दिवसाला दूध पाठवते ती.
हम्म.
शेवटी आई वडिलांचं जे प्रेम असतं ना, ते कधीच म्हणजे शब्दात व्यक्तच करता येऊ शकत नाही.
हम्म.
असं प्रेम असतं सगळ्यांच्याच आई वडिलांचं. आणि खरंच आईबापांची जाणीव तेव्हा समजते जेव्हा लेक नांदायला जाते आणि गावाकडून अशा पिशव्या भरून येतात. हे बघितलं का दूध म्हणजे इथं पुण्यात व्यवस्थित भेटत नाही म्हणून जवळजवळ चार साडेचार लिटर एक चार पाच दिवसाला पाठवतात. सरतच नाही दूध. एवढं दूध संपलं की लगेच पप्पाचा फोन असतोच, देऊ का, पाठवू का, पाठवू का, पाठवू का.
आपलं की पाठवलं.
तर मस्तपैकी आता या धपाट्यावरती आम्ही ताव मारणार आहोत. मग आईला धपाटे तर लय ब्रँड आहेत. सकाळ सकाळ आईला धपाटे तर पहिलं मला धपाटे खूप आवडतात. हम्म, वाव, असंच खायची इच्छा झाली. ह्याची दह्याची गरज नाही.
हा.
भारी बरं. आईनं नऊ वाजता गाडी इथं पोचली, चारला सासूबाईंनी धपाटे बनवून पाठवले. विचार करा, सासूसाठी जावयासाठी आता काय. या मित्रांनो खायला तुम्ही पण धपाटे मस्त आहेत बरं का, क्वालिटी एकदम.
मी
काय म्हणली?
ड्रेस कसा आहे मग?
वाव, सुंदर आहे का ड्रेस खूपच. हा छान घेतलाय.
हम्म.
कुणी घेतलाय?
तुम्ही.
<laughs> गपचूप कळलं बी नाही हिला ड्रेस मागवला.
हम्म.
आवडला म्हण की.
हम्म.
किती?
घ्या.
लय आवडला.
हम्म.
हम्म. नाही नको, राहू दे फिरायला, कॅन्सल.
चला. नाही.
फिरायला कॅन्सल.
चला चला की किती वेळा होता, तुम्हीच लावता बाबा.
नाही बुवा, नाही जायचं, राहू दे, कॅन्सल कर.
का?
हां
चला ना, चला की.
<laughs> नको, राहू दे अगं आज.
हम्म बाबा.
हम्म आजार आहे, नीट होती का?
हम्म. हम्म.
हा
बाहेर गेलो ना.
कस काय
रोजच घरात घरात.
म्हणून बाहेर फिरायला जायचं आहे वय?
हम्म.
लयच लाडाची होती की.
<laughs>
आ फिरायला म्हणलं की लगेच खुश होती. हा जायचंय फिरायला कुठं कुठं?
हम्म. हम्म. चला कुठे पण. <laughs>
<laughs> परवा दिवशी जरा थोडीशी तब्येत ठीक नव्हती, पण आता नीट झालेली आहे, त्याच्यामुळं इच्छा आहे तिची आता की फिरायला जायचं आहे. संपूर्ण ब्लॉग बघत बसा, आम्ही कुठं कुठं जाणार आहे काय काय. चला तर मग बॅग बिग मॅडमनी भरून तयार ठेवलेली आहे. तर मित्रांनो अशा रीतीनं आमची सगळी तयार झाली आणि आम्ही चाललोय फिरायला. तर संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, खूप छान आणि सुंदर ब्लॉग ब- बनणार आहे. सकाळचं दूध बघितलास का कसं लाल भडक तापलंय, असं एवढी मोठी जाड साय आली आहे ना, कशामुळं? कारण शेतातलं मस्तपैकी म्हशीचं दूध दिलेलं आहे सासरे पाटलांनी, त्याच्यामुळं. चला बघत राहा संपूर्ण व्हिडिओ.
तर अशा रीतीने आम्ही चाललो आहे.
आणि काय मागवलं?
कात्रज दूध डेअरीचं मसाले दूध. <laughs>
<laughs> मसाला दूध घेतला.
एकदम भारी आहे. पिस्ता फ्लेवर घ्यायचा.
हा पिस्ता फ्लेवर घ्यायचा, मस्त आहे, स्वस्त बी मस्त बी छान पण आहे.
हम्म.
आणि आम्ही चाललेलो आहे, कुठं जाणार आहे काय जाणार आहे ते फक्त कडेपर्यंत ब्लॉग बघा तेव्हा समजेल. ट्रॅफिक खूप होतं त्यामुळे कात्रज चौकात पोहोचायला वेळ लागला. तसं तर आम्ही पुण्यातच राहतो आणि सगळेजण म्हणतात आजी का नाही, आजी नाही का नाही, त्याचं उत्तर पण देतो मित्रांनो. कारण की आजीला एकतर म्हणजे काही मेडिकल इश्यूमुळे सांगितलं की प्रवास वगैरे करू नका असं तसं, त्याच्यामुळे आजीची व्हिडिओ टाकत नाही. आणि प्लस काही नातेवाईक पण तुम्हाला माहित आहे कसे असतात की आजीजीवर असं तसं हे ते, त्याच्यामुळं मग नको ना आजीला पण ते आजी पण त्यांच्याकडूनच बोलते कधी कधी, त्याच्यामुळं.
प्रत्येकाला लेक प्यारी असते.
आणि प्रत्येक आज्यांना आईंना लेक प्यारी म्हणतात ना, तशा पद्धतीचं काहीतरी आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं बंद केलं. नाहीतर आजीला तुम्ही पाहू शकत होता की म्हणजे सगळ्यांच्याच आज्या खूप कष्ट करणारे असतात, खूप चांगले असतात बरं का. आणि प्रत्येक आजींनी आपल्या आयांना पण खूप त्रास दिलाय, जसं की माझ्या आईला सुद्धा काही खूप त्रास झाला, पण तरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टी विसरून आजीला मी चांगलं सांभाळत होतो. सगळ्या जगासमोर मी प्रेझेंट केलं. तिच्यात काही कला नव्हते, फक्त ती बोलत होते. पण तुमच्या आज्यांमध्ये तर खूप कला आहे. म्हणजे काही जणांची आजी स्वयंपाक खूप छान करते, काही जणांची आजी गोष्टी खूप छान सांगते. तरी सुद्धा की मी आजीला फेमस झाली कशामुळं, याच्या पाठीमागचं कारणही तुम्हाला माहित आहे मित्रांनो, की मी तिला मॉलमध्ये फिरवलं, मी तिला नाही त्या ठिकाणी घेऊन गेलो, म्हणजे चांगल्या चांगल्या, आणि त्यात काही कला लागत नाही, फक्त तिथं घेऊन गेलो, त्याच्यामुळे लोकांना ते आवडलं की बाबा बालाजी मोरेनं आजीला मॉलला नेलं, बालाजी मोरेनं आजीला गडावरती नेलं, इकडं तिकडं नेलं, त्याच्यामुळे ती जरा जास्त व्हायरल झाली.
तुमची आजी असेल तर तुम्ही पण घेऊन जावा.
तुमची आजी पण तुम्ही घेऊन जावा. खूप जण म्हणतात मला की आजी दिसत नाही, वाई लग्न झाल्यानंतर विसरला. विसरल्याचा प्रश्न नाही, पण
आणि कोण काय कमेंट करेल I don't care.
<laughs> विसरल्याचा प्रश्न नाही, आजीला कायम सांभाळणार, पण ती आजीची इच्छा असेल तर आमच्याजवळ राहायची आजीला तर.
ही पास करा.
आणि मित्रांनो फक्त हीच आजी नाही तर दुसऱ्याच पण आज्या कोणत्या असतील ना, तिला सुद्धा मी चांगलं सांभाळतो. प्लस काही म्हणजे नाही का रस्त्याच्या कडला वृद्ध व्यक्ती,
आणि खूप मोठी स्टोरी आहे ती, एक ब्लॉग येईनच, त्यात सगळं काही होईल.
वृद्ध वृद्ध लोकांना खूप आपण चांगलं सांभाळतो, म्हणजे जर काय दिसलं वगैरे तर त्यांना हेल्प करण्याचा प्रयत्न करतो. ही तर माझी आजी आहे, हिलाही केलं असतं, परंतु काही कौटुंबिक खूप मोठी कारणं आहेत जी की मला डिस्क्लोज आत्ता नाहीत करायची, पण करेल वेळ आली तर कधीतरी. म्हणजे तुम्ही पण म्हणाल की बालाजी दादा तू नाही चुकलास, असं आहे. आणि खूप जणांना माहीत आहे. बघत राहा व्हिडिओ संपूर्ण, इथून पुढे ब्लॉग येत राहील. तुमचं असंच प्रेम राहू द्या. आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करणारच आहोत, जसं की पुण्यात कुठं काय भेटतं काय नाही काय सगळं काही गोष्टी. चलो बाय, सी you. Navale ब्रिजला आलोय आत्ता, पुढं जाईल जाईल.
असाच कंटिन्यू बघत राहा.
संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, काही ना काही तुम्हाला अपडेटिंग आणि इंटरेस्टिंग म्हणजे काहीतरी काही भेटत जाईल व्हिडिओ मधनं, एवढं सांगतो फक्त, बस, बाकी काय नाही. काय तुम्ही कुठं पोहोचलोय आपण तुमच्या लक्षातच येत असेल.
जे पुण्यातले आहेत त्यांना माहितच असेल.
जर जे नाही त्यांना सांगतो की खडकवासला पुण्यापासून एकदम जवळच असा एरिया आहे, आणि ज्या एरियामध्ये तुम्हाला म्हणजे इथं समोर बाजूलाच तलाव आहे, त्या तलावामध्ये तुम्ही जाऊ शकता, बाजूला गरम गरम भजी खाऊ शकता. काय काय ठीक आहे तलाव आहे. तर इथं पोहोचलोय, खूप गर्दी आहे. सॅटर्डे संडेला एकदम तुफान गर्दी असते, त्यात पावसाळ्याच्या दिवसात तर भरपूर असते. आणि फिरा माणस मित्रांनो, बिंदास्त जीवन जगा, एकच जीवन आहे, रोज तेच तेच, टाइम नाही टाइम नाही टाइम नाही, हे तर चाललेलंच आहे. पण घरच्यांची पण इच्छा असते वाईफची आपल्या की पत्नीची, की बाबा आपल्याला टाइम दिला पाहिजे. शेवटी आपण सगळं काही त्यांच्यासाठीच करत असतो. थोडंसं कॉन्सन्ट्रेट केलं त्यांच्यावरती तर घरात सुद्धा कधीच भांडण किंवा काही गोष्टी होत नाहीत. कुठं आलोय का?
तर खडक वाचल्याला
होय, <laughs> जेव्हा बाहेर आणली तेव्हा खुश झाली, नाही तर रुसून बसली होती बायको माझी पण. बाबांनो काय सांगू, म्हटली बोलणारच नाही मी. मग काय आता ठीक आहे, मग झालं.
बघा तिकडं उंट आहे सगळं आहे.
उंट आहे, शेळी आहे का उंट आहे? अरे
<laughs>
उलटावर बसले.
सावकाश.
रस्त्याचं काम चालू आहे, सावकाश जावा आणि सावकाश या. सकाळी लवकर जायला पाहिजे, पण आमच्या मॅडमनी उशीर केला.
नाही, तुम्हीच उशीर केला.
गप बस, खोटं बोल.
बारा वाजता उठलेत आणि मला म्हणे मी उशीर केलाय.
<laughs> मग तब्येत कुणाची बरोबर नव्हती?
तुमची.
फिरायला म्हणते गाडी नीट होती. अरे सगळा रस्ता अख्खाच असा झालाय वाटतं.
नाहीच नाही एवढा झाला.
जायचंय का नको?
जाऊ कुठं नाही येऊ मग.
अगं चल माघारी, नको.
नाही नाही एवढाच आहे.
बघ ना सगळीकडे तसंच आहे, रस्ता बंदच आहे.
नाही, छोटासा राहिला.
One side one side one.
करू दे. अरे ती पाक समोर येते, आपण कुठे चाललोय काय चाललोय, अशाने तर ऍक्सिडेंट होतात.
हा ना, मध्येच गाडी घालवते रस्ता येत चालवताना माणसं बघतच नाहीत गाडी.
मध्येच घालते. हम्म, डायरेक्ट पुढे येते ते आणि नाही कंट्रोल झाली, झाला ऍक्सिडेंट.
बघ मग काय,
<laughs> हळू घ्या पाय.
अगं हळूच आहे की सारखं हळू घ्या हळू घ्या, तूच बस चालवायला.
<laughs> मग मी बसल्यावर ना लवकर पोहोचतो.
<laughs> नकोय बाई, मला पोहोचायचं आणि माघारी बी यायचंय. मित्रांनो क्लायमेट खूप छान आणि सुंदर झालेलं आहे.
पण सावकाश या, सावकाश जावा.
सावकाश जावा, दरडी कोसळण्याची दाट शक्यता असू शकते.
तिथं असू शकते.
बघा दगड रस्त्यावरच आले तिथं. आणि बघितलं का कसं
आमच्या सोबत अजून एक जण आहे, तुम्हाला दाखवलं नाही, थोड्या वेळाने दाखवतो. कोण लाजते ती कॅमेरा समोर येईल.
<laughs>
<laughs>
कॅमेरा म्हणून मग आमचा लाजतो कॅमेरा, लाजाळू कॅमेरा म्हणून.
लाजतो. हा हा, नको नको म्हणतं, माझं अजून लग्न व्हायचंय. <laughs> आहे ना.
लवकर मुलगी भेटायची नाही त्याच्या त्याच्यामुळे बिझनेस करतो, पुण्यात बिझनेस करतो,
हा, भेटायची नाही म्हणे. पुण्यात. गावाकडे तर सगळेच करतात, पण पुण्यात येऊन सेट होणं not a joke.
गावाकडे not a job. होय जीवन खरंय का नाही?
सावकाश चला. काढायचं का फोटो इथं?
होय रे जीवन,
फोटो काढायचं का?
हो.
इथं नाही का
होय रे.
तुमची इच्छा.
लोकेशन.
झाडा माग चांगलं बघ, होय का कसं
हा, येणार नाही चांगला येत, येणाऱ्याला मरायचंच असतं. काय गाडी चालवतीस.
नाही. थार आहे म्हणल्यावर टेन्शनच नाही मित्रांनो, कळलं का? कसलाही चढ असू द्या, धडाधड धडाधड.
पुढच्या गाडीचं काय नाही, ती पुढची पडन खाली.
हा तेच की. काय येडाय काय?
कसं जाहीर आलाय.
य य य.
निसर्गरम्य वातावरणाचं दर्शन घ्यायचं असेल ना, येत जावा सिंहगडावर. आम्ही तर लय वेळा आलो, लय वेळा आलो, तरी यायची इच्छा काय पूर्ण होत नाही.
नाही, सारखं यावंसच वाटतं.
फायनली मित्रांनो पार्किंग गाडी केली आम्ही आणि पोचलोय का नाही का?
हा सिंहगडला तुम्ही पण या, फक्त जास्त पाऊस असेल तर येऊ नका.
कुठं? होय यायचं नाही का पाऊस असल्यावर?
हम्म, गाड्या बरे वगैरे नीट बघून या, नाहीतर बंद पडेल.
होय, आणि गाड्या वगैरे मध्येच बंद पडतात, त्याच्यामुळे व्यवस्थित या.
हम्म.
खूप छान असं पार्किंग वगैरे आहे, इकडं पण पाहू शकता. कुठून पण व्ह्यू नजारा खालचा गावचा वगैरे सगळीकडला छान दिसतोय.
तर बाहेर पण थोडासा बघा इथं पार्किंग लावली आहे गाडी आणि तसंच आम्ही वरती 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 जाणार आहोत. त्या पद्धतीने आलोय आणि इथून असंच वरती तिकडून जाणार आहे. पाहू शकता छान नजारा आहे, खूप सुंदर अशा ठिकाणी.
खूप पब्लिक आहे तरी आम्ही लेट आलोय त्याच्यामुळं.
तरी खूप उशीर झालाय, पाच साडेपाच वाजले तिथे यायला, पण ठीक आहे आता काय यायची इच्छा होती त्याच्यामुळे आलो. <laughs> बाय.
चला बघत राहा, बाय बाय.
मोठ्यानं बोलायला. तर मित्रांनो अशा रीतीनं पार्किंग झाल्यानंतर तर अशा रीतीनं इथून सरळ रस्ता आहे वरती जाण्यासाठी, तुम्ही पाहू शकता संपूर्ण व्हिडिओ. थोडासा वेळ झालेला आहे तरी सुद्धा आम्ही चाललोय की वरती, आणि जरा वरती चढ आहे पण ठीक आहे. इथून जर तुम्हाला पाठीमागचा तर तुम्ही हे पाठीमागचा व्ह्यू सुद्धा पाहू शकता. खूप सुंदर असा व्ह्यू आहे समोरचा, किंवा तुम्हाला जर बघायचा असेल तर तर बघा, ठीक आहे, छान आहे, सुंदर दिसू शकतो वरून. आणि हे वरती वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता इथून एंट्रीचं गेट आहे. गर्दी खूप आहे आज, कारण की सॅटर्डे संडे विकेंड असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. इथून तुम्ही खालचा जर व्ह्यू पाहायचा म्हणला तर अशा प्रकारचा व्ह्यू वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. अगोदर पण आपण दाखवलंय, पण परत एकदा आपण हा गड दाखवत आहोत. आणि मित्रांनो इथं पुणे दरवाजा आहे आणि वरती तुम्ही पाहू शकता इथं संपूर्ण गडाच्या बाबतीत इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. इथून जो पाठीमागचा खालचा व्ह्यू आहे तो अशा खूप सुंदर दिसतोय. पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा विजिट करायला विसरू नका. ब्लॉग हा संपूर्ण कडेपर्यंत आपण टाकणारच आहोत. गडावरती खूप अशी हिरवळ छान सुंदर झाली आहे, मन खऱ्या अर्थानं प्रसन्न होऊन जातं. घरामध्ये बसून टाइमपास करण्यापेक्षा <laughs> बाहेर या का नाही, हिचा हट्ट आणि माझ्या इच्छा पूर्ण होत आहेत असं झालंय आजकाल.
हा
तिथून अशा कैरी वगैरे इथं खायला भेटतात कुठल्याही सीझन मध्ये. संपूर्ण गडाचं दर्शन तुम्हाला देणार आहोत.
सीझन
सगळी माणसं खालून तिकडून चालत येतात बरं का, पाऊल वाटेने.
पाऊल वाटणे
भाऊ पाणी पाजरायला चालू झालंय तरी जास्त पाऊस नाही झाला त्याच्यामुळं. काय म्हणली
तर दमले तर आवाज ओळखला असेल.
आणि तू? हा का. आणि हा नकाशा तुम्ही पाहू शकता, या नकाशामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे की या ठिकाणी काय काय आहे, कल्याण दरवाजा कुठं आहे, झुंजार बुरुज कुठं आहे, सगळी इन्फॉर्मेशन या मॅपमध्ये दिलेली आहे. खूप म्हणजे <laughs> वरती चढत चढत आलोय तरी पण नाही थकलो तर नाही अजिबात, थोडंसं थकलोय. आणि फायनली इथं पोचलोय. गडावरती काम चालू आहे नेहमीप्रमाणे. थोड्याच वेळामध्ये आपण कुठंतरी पिठलं भाकरी वगैरे काहीतरी खाणार आहे. व्हिडिओ बघायला कडेपर्यंत विसरू नका. काय काय भेटतं, कुठं कुठं काय काय पॉईंट, सगळे आपण इन्फॉर्मेशन देणार आहोतच. सगळे व्हिडिओ बघत राहा. कसं आहे क्लायमेट, कुठं काय चाललंय ते पण तुमच्या लक्षात येतील सगळ्या गोष्टी. तर तुम्ही इथून वरून पाहू शकता कशा पद्धतीचं पुणे दिसतंय, स्वच्छ सुंदर पुणे. आणि पुण्याच्या जवळच जवळ असलेला एक किल्ला आहे आणि तिथं आपण पोचलेलो आहोत. ही संपूर्ण गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. तरी जायचा आत्ता वेळ आहे पण तरी सुद्धा भरपूर गर्दी आहे. हे फोटो वगैरे काढत असताना जरा व्यवस्थित काढा, रिस्क घेऊन फोटो काढू नका. छोट्याशा एखाद्या स्टंटसाठी तुम्ही तुमचा जीव घालवू शकता, तर अशा प्रकारचं काही सुद्धा करू नका. काही सांगशील की पडली असती की आता, हं? का? तर अशा रीतीनं हे सगळं क्लायमेट झालेलं आहे आणि ते तुम्हाला कायम क्लायमेटचा आनंद देण्यासाठी आम्ही हे व्हिडिओ संपूर्ण टाकत आहे यूट्यूबवरती लवकरच. मित्रांनो, या ठिकाणी अशी घोड्याची पागा वगैरे आहे. इथून आतमध्ये रस्ता आहे असा बघू शकता तुम्ही. सगळं पाणी असल्यामुळं जाई नाही आम्ही. तुम्ही बघू शकता तिकडं आतमध्ये घोड्याची पागा होती. हे मस्तपैकी बाहेर असं बाहेर खायला जी मजा आहे ती कशातच नाही. आता कंस वगैरे सगळीकडे चालू आहे सीझन. काय काय आजीबाई बघा ती बसली निवांत. आजी म्हणली की मला एक वेगळा लळा आहे सगळ्याच आज्यांबद्दल. बघा चिंच आहे, हो चिंच बघितलं का? तोंडाला पाणी सुट्ट राहायचं तुमच्या फक्त. इथं राईट साईडला जांभळं वगैरे आहेत, कणसं आहेत. मित्रांनो, इथं समोर बघा वातावरण कसं झालंय, सगळं धुकं धुकं.
वाव, माझा फोटो काढ.
वाव, धुक्यात धुक्यात उभं राहिल्यासारखं वाटतं का नाही? हे बघा हे धुकं सगळं अतिक्रमण काढलेलं सगळं काढून पाडून टाकलं बरं का हे.
हम्म.
त्याच्यामुळे दोन तीन दिवस बंद होतं वाटतं. आता इथं आपण समाधीजवळ पोहोचलेलो आहे फायनली. कल्याण दरवाजा आहे, ते सगळी इन्फॉर्मेशन इथं आहे. नवीन सुभेदार तानाजी मालुसरेंच्या समाधीचा अर्काची पूजा वगैरे इथं दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, इथं महाराजांची समाधी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि रेखीव असं काम केलेलं आहे. बघितलात का हे मित्रांनो, हे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप छान असं आहेत मावळे वगैरे शूरवीर सगळे. पूर्ण बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पण होऊ शकता खरंच खूप खतरनाक म्हणजे या ठिकाणी पूर्ण इन्फॉर्मेशन आणि खूप असं सुंदर काम या ठिकाणी झालेलं आहे. इथून खालचं पण व्ह्यू पाहू शकता की कसला खतरनाक व्ह्यू आहे सिंहगडावरचा. ही जवळच आहे पण कसं आहे प्रत्येक वेळेस क्लायमेट चेंज आहे हे ते, त्याच्यामुळं वातावरण खर खरंच सुंदर. बघा ना हे व्ह्यू कसं दिसतंय वगैरे, हे त्यामुळं विजिट करत जावा. काय आहे, जर विजिट नसेल करा तर आमच्या व्हिडिओला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्याच्यामुळं काय तुम्हाला तरी बघायला भेटेल सगळीकडे. इथून असा पाठीमागं पण खूप छान सुंदर व्ह्यू आहे. हा मित्रांनो, खूप प्लेसेस आहेत तिथं पाहण्यासारखे, परंतु थोडासा लेट झाला आहे, संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळं लवकर तर घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला चाललोय. पण जाता जाता थोडंसं काहीतरी खाऊन जाणार आहे. बघूया आता कुठं काय. इथले सगळे तिकडे खाली शिफ्ट झालेत वाटतं. अतिक्रमण ज्यांनी ज्यांनी केलं तर त्यांना ते बहुतेक I think destroy केलेलं आहे.
आणि समोर पाहू शकता हा सुंदर नजारा, कल्याण दरवाजा पाहू शकता तुम्ही.
नजारा.
हा बघा तिथं आहे. आणि हे इथून कल्याणगाव, कल्याण आमचं ठरलं इथं भजी खायची. मावशी आता बघू कसे करतायत. आणि मित्रांनो हे कांदा भजी आपण ऑर्डर केलते आणि आलेत. बघूया हे कशा पद्धतीच्या तेलात तळलेले आहेत हे जज करूया. थोडस गरम गरम तर वाटतायत, आता काय माहित. तसं तर भजी वगैरे खात नाही जास्त आपण, पण खाऊ म्हणलं आता काय करायचं.
इथं घ्या तुमच्याकडे. मी खाऊ का?
खावा की, खाऊन टेस्ट करून सांगा ना मॅडम कसे झालेत, कसे
चांगले तर हे.
कसे
हम्म, छान.
खरं का? <laughs>
हम्म.
आणि मित्रांनो अशा रीतीनं पिठलं भाकरी मागवलं आणि आम्ही खायला सुरुवात केली. कसं लागतंय?
छान छान.
छान छान आवडलंय, सुंदर झालंय, खूप छान. हा तुम्ही पण या खायला, खूप छान आहे.
तुम्ही पण या खायला. आला तर विसरू नका खायचं.
पिठलं पण छान आहे आणि वांग्याचं भरीत आहे.
<laughs>
भाकरी थोडीशी कच्ची आहे पण ठीक आहे, आता गडावर अशीच भेटणार. छान आहे क्लायमेटमध्ये खायला मजा येते बरं का. अशा
पारडे घरदार काय करू नाही रे बाबा काही सरकारने.
कसं काय पाडलं हे सगळं सगळं तुमचं? किती वर्ष झालं कष्ट करताय?
मस्त करतोय चाळीस वर्ष झालं, चाळीस वर्ष करतोय, पण असं करू नये सरकारने.
हा
आम्हाला पोट भरू द्यावं, भरू द्यावं.
का नाही सरकारनं जगू द्यायला पाहिजे म्हणताय का?
हा का मारायची कष्ट करतोय बाबा, कचरा यायचा अजून लई कामं पडली आहेत.
होय खरं आहे अहो. होय, मग मुलं करत नाहीत या काम?
हो आ मग काय करतात मुलं?
मुलं काम करत नाहीत?
करतात ना बा, बेसन आणावं लागतंय, बाजार आणावं लागतंय, मुलं सगळं करतात बाबा.
होय. तर मित्रांनो हे दोघ जण, हे काका आणि काकू दिवस रात्र कष्ट करत असतात आणि ह्यांचं आजकाल म्हणजे अतिक्रमण काढलं आहे आणि पुढचं बी वीस दिवसात काढतो म्हणतायत, त्याच्यामुळे थोडीशी दुःखद कहाणी आहे.
मुलाशिवाय आहे का काय आपलं?
अशा रीतीने आमचं जेवण खरं सुंदर झालंय आणि आम्ही आमच्या आता परतीच्या मार्गाला जाणार आहोत. ब्लॉग बहुतेक जाताना कॅप्चर करणार नाही कारण अंधार पडलेला आहे, त्याच्यामुळं हे असा नजारा सुंदर असा झालेला आहे आणि ही खुश झाली, हिचं तर झाली इच्छा पूर्ण झाली. आणि चलो बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की लवकरच, का नाही का? Bye bye.
काय
आणि मित्रांनो अशा रीतीनं फायनली गाडीजवळ आम्ही पोचलो आणि परतीच्या मार्गाला काय
चाललो वरच्या मार्गावर चाललो.
चला bye bye, thank you.
Bye bye.
असेच सगळे ब्लॉग बघत राहावा, का नाही का?
हम्म.